शेतकरी मित्रांनो, आताच्या क्षणाची मोठी घोषणा तुमच्यासाठी करण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आता दिवाळी आधी शेतकऱ्यांना मिळणार आहे बेचाळीस हजार कोटींची भेट. आता शेतकरी मित्रांनो, आता कोणकोणत्या शेतकऱ्यांना या आता बेचाळीस हजार कोटींची भेट मिळणार आहे, व्हिडिओच्या मार्फत संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार. व्हिडिओ संपूर्ण पहा. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या एकविसाव्या हप्त्याची प्रतीक्षा लागली असतानाच केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची माहिती दिली आहे. अकरा ऑक्टोबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी शेतकऱ्यांची प्रगती आणि समृद्धीसाठी बेचाळीस हजार कोटीहून अधिक खर्चाचे ऐतिहासिक योजनाची भेट देतील. या दिवशी पंतप्रधान मोदी कडधान्य अभियान आणि पंतप्रधान धनधान्य कृषी योजना या दोन्ही अत्यंत महत्त्वाच्या योजनांचा नवीन दिल्लीत येथून शुभारंभ करतील, अशी माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी गुरुवारी दिली आहे. शेतकरी मित्रांनो, देशभरात शेतमाल उत्पादकता एक समान नाही. काही भागात ते कमी आहे तर काही भागात अधिक आहे. आम्ही कमी उत्पादकता असलेले जिल्हे ओळखून आणि त्यांची उत्पादकता वाढवण्यासाठी विशेष प्रयत्न करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. जर कमी प्रमाणात उत्पादकता असलेल्या जिल्ह्यांचे उत्पन्न राष्ट्रीय सरासरीच्या बरोबरीने आणले तर देशाचे एकूण उत्पादन उत्पादन काढण्यास वाढण्यास मदत होईल. यामुळे देश देशांतर्गत गरज पूर्ण होईल आणि त्या संबंधित जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे उत्पन्नही वाढेल. आम्ही अशी शं शंभर जिल्ह्याची निवड केली असून ज्यावर आमचे लक्ष केंद्रित असेल. पंतप्रधान धनधान्य कृषी योजनेअंतर्गत या जिल्ह्यामध्ये उत्पादकता वाढण्यासाठी प्रयत्न केले जातील, असे चौहान यांनी सांगितले. ते पुढे म्हणाले की भारत अजूनही कडधान्याच्या बाबतीत स्वावलंबी झालेला नाही. कडधान्यात आत्मनिर्भर होण्यासाठी दोन हजार तीस एकतीस पर्यंत कडधान्य अभियान निश्चित केले आहे. या दरम्यान कडधान्याच्या लागवडीखालील क्षेत्र दोनशे पंच्याहत्तर लाख हेक्टरवरून तीनशे दहा लाख हेक्टरपर्यंत वाढण्याचे लक्ष्य ठेवले आहे. त्याचबरोबर कडधान्य उत्पन्नही दोनशे बेचाळीस लाख टनाहून तीनशे पन्नास लाख टनावर नेण्याचा प्रयत्न राहील. या दिवशी पंतप्रधान मोदी pm kisan yojana एकविसावा हप्ता जारी करतील अशी शक्यता व्यक्त करण्यात आली होती. पण कृषीमंत्री चव्हाण यांच्या पत्रकार परिषदेनंतर हे स्पष्ट झाले की पीएम किसान सन्मान निधी योजनेचा एकविसावा हप्ता अकरा ऑक्टोबर रोजी जारी होणार नाही. यामुळे सात नऊ पॉईंट सात कोटी शेतकऱ्यांना दोन हजार रुपये मिळण्याची प्रतीक्षा लांबली आहे. शेतकरी मित्रांनो, दिवाळीपूर्वी मिळणार का पीएम किसानचे पैसे? पंतप्रधान सन्मान निधीचा एकविसावा हप्ता नेमका कधी मिळणार याबाबत अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आली नाही. दरम्यान मागील तीन हप्त्याच्या तारखा पाहिल्या असता दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना पीएम किसानचे पैसे मिळतील अशी अपेक्षा आहे. याआधी दोन वेळा शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी दोन हजार रुपये मिळाले आहेत. दोन हजार चोवीसमध्ये दिवाळीपूर्वी पाच ऑक्टोबर रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा झाले होते. दोन हजार बावीसमध्ये दिवाळीपूर्वी सतरा ऑक्टोबर रोजी पैसे मिळाले होते. मित्रांनो, आता तुम्हाला पैसे मिळतील की नाही याची अद्याप घोषणा करण्यात आलेली नाही. तर व्हिडिओमध्ये इथंच थांबू. आता भेटूया नवीन बातमीसोबत.